नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आता येत्या 2 दिवसात जे आता पोळ्याचा सण येणार आहे, म्हणजे आपल्या शेतकरी राजाचा जो आहे हा सण येणार. तर मित्रांनो, हा जो सण आहे खूप नक्कीच शेतकरी जो आहे साजरा तर करणारच आहे, पण सोबतच जे आहे मित्रांनो, जे कृषी केंद्रावाले झाले, ठीक आहे, किंवा जे प्रोडक्ट विकणारे झाले, यांचासुद्धा जे आहे भयानक असा जो आहे हा आवडता सण राहणार आहे. कारण या पोळ्यानंतर जी अमावस्या आहे, त्या अमावस्यानंतर जे आहे की म्हणतात, ठीक आहे, हे तुम्ही ऐकलं आहे सगळ्यांनी, बरोबर आहे, ऐकलं आहे, पण तुम्ही आपण यावर अभ्यास जो आहे बिलकुल केला नाही, ठीक आहे, स्वतः निरीक्षण केलं नाही, स्वतः काही आपण या गोष्टी जे नोटीस केल्या नाही की नेमक्या ह्या गोष्टी होतात काय. पण शेतकऱ्याला इतकं माहीत आहे की जे आहे अमावस्यानंतर अळी पडते आणि अमावस्यानंतरच जी आपल्याला ही फवारणी करावी लागते. जरी जरी इथून आता अमावस्याच्या आधी जरी 8 दिवसाआधी जरी तुम्हाला ज्या झाडावर अळी दिसत असली, कपाशी झाड असो, सोयाबीनचं झाड असो, तरीही मित्रांनो शेतकरी जो आहे हा त्या पिकावर जे आहे फवारणी करणार नाही. कारण मनात एक विषय बसला तो म्हणजे की बा जोपर्यंत अमावस्याची पौर्णिमा अमर सॉरी जी पोळ्याची अमावस्या येणार नाही तोपर्यंत आपल्याला जे आहे फवारणी करायची नाही. तर मित्रांनो, याच विषयाबद्दल जे आज छोटासा व्हिडिओ जे आपण हा बनवणार आहे, ठीक आहे. नंतर सोबतच जे आहे जर तुम्हाला खरंच फवारणी घ्यायची असेल, ठीक आहे, ॲटलिस्ट मी कपाशी पिकासाठी सांगत आहे, आपण ज्या कपाशीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत मित्रांनो, ॲटलिस्ट तुम्ही कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, कारण जो रोग जो हा येणार आहे, जो वाढणार आहे कपाशीमध्ये इथून, त्यासाठी तुम्ही कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, सोबतच आपण यामध्ये जे आहे सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही नक्की जे आहे शेवटपर्यंत नेहमीच ऐकता की आपण जे आहे कपाशीमध्ये, ठीक आहे, अमावस्यानंतर जे ही फवारणी घेतली पाहिजे, कारण जे म्हणतात की पतंग येतात, हे का पतंग येतात अंडी घालतात, अंडीमधून जे आहे अळी बाहेर पडते. मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या आहे हे तुम्ही नेहमीच कानावर जे आहे तुम्ही ऐकता, हे कितपर्यंत खरं आहे हे आपल्याला कोणालाच माहिती नाही. बघा, कृषी विद्यापीठ याला मानते, त्यानंतर असे बरेचसे जे लोक आहे, अभ्यासक लोक, ठीक आहे, जे शेतीमध्ये आहे, ते यांना या गोष्टीला जे आहे ते मानते मित्रांनो, ठीक. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मनातसुद्धा जे आहे कसा भ्रम किंवा एक भूत घालून दिला आहे की नक्की तुम्ही जे आहे ही फवारणी अमावस्यानंतर ही केलीच पाहिजे, काही असो. कारण आता बघा, मी जे आता आपण ज्या गावात राहतो, तुम्ही बघता की नाही काय म्हणते भाऊ, फवारणी करू नका, आता जे अमावस्या येणार आहे अमावस्येला आपल्याला फवारणी करावीच लागते. मित्रांनो, हा विषय जे आहे हा आपल्याला कोणालाच जे आहे अजूनही माहीत पडला नाही, ठीक आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो बघा, जग जे आहे हा जग मित्रांनो चंद्रावर चाललं, ठीक आहे, पण शेतकरी जे आहे ना मित्रांनो, बाकीचे लोक, बाकीची इंडस्ट्री जी आहे, प्रत्येक इंडस्ट्री जी आहे मित्रांनो खूप वर चालली, चंद्रापर्यंत चालली, पण मित्रांनो शेतकरी जे आहे ना हा शेतकरी मित्रांनो अजूनही इथंच आहे की अमावस्यानंतरच फवारणी केली पाहिजे, असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या आहे सोडून द्या मित्रांनो. आता बघा, काहीतरी जे आपल्याला थोडासा तरी ॲडव्हान्स विचार करायला पाहिजे मित्रांनो, स्वतः गोष्टी ज्या आपण ह्या नोटीस करायला पाहिजे, कारण हे जे मित्रांनो अजूनही कुठं सिद्ध झालं नाही की बा अमावस्यानंतर खरीच जी आहे ही अळी येते का, ठीक आहे. हा जो मित्रांनो एक आपल्याला काय समजायला पाहिजे बघा, यामध्ये थोडा एक पॉझिटिव्हपणा जे आपण शेतकऱ्यांना विचार केला पाहिजे मित्रांनो, की यामध्ये जे एक धंदासुद्धा होऊ शकते, एक बिझनेससुद्धा होऊ शकते, ठीक आहे. कारण बघा, या वेळेस इतका जास्त जे आहे, इतकं जास्त प्रोडक्ट विकले जातात भयानक. तुम्ही यूट्यूबवरसुद्धा बघा की अमावस्यानंतर कोणती फवारणी केली पाहिजे, कपाशीवर सगळ्यात मोठा येणारा अमावस्यानंतरचा रोग, असे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघता बरेचसे, आणि आपण जे ती फवारणी करतो, ठीक आहे. गॅस पायझन असो, असे महागी महागीचे औषध असो, ठीक आहे, डेनिटॉलपासून काय कोणते कोणते महागीचे आपण औषध वापरतो आणि आपला अवैध खर्च जो आहे बिनकामी वाढवतो, राहिला रोग आपला दुसराच आणि आपण जे दुसरीच फवारणी करून टाकतो, ठीक आहे. अशा बऱ्याच गोष्टी होतात, ठीक आहे. प्रोडक्टवाले पैसा कमवून जातात, यूट्यूबवाले पैसा कमवून जातात आणि नुकसान जे होतं मित्रांनो, नुकसान होतं ते फक्त शेतकऱ्याचं, ठीक आहे. तर या गोष्टी मित्रांनो नक्की जे आता बदलायला पाहिजे, कुठेतरी जे शेतकऱ्यांना हा ॲडव्हान्स विचार करायला पाहिजे, कारण मित्रांनो जग जे आहे, जग खूप समोर गेलं, पण मित्रांनो आपण जे आहे जिथल्या तिथंच आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ॲटलिस्ट मी मागच्या वर्षी तरी बघितलं की मित्रांनो अमावस्यानंतर जे हा कोणता जसा रोग आपल्या सोयाबीनवर असो किंवा कपाशीसारख्या पिकावर जे आहे येताना मी बघितला नाही आहे, ठीक आहे. आणि जे मी अमृत पॅटर्न फॉलो करतो मित्रांनो, ठीक आहे, हे जे मी एक प्रॅक्टिकल नियोजन फॉलो करतो. आपण जे कशाचं म्हणजे प्रमोशन नाही का तरी काही खऱ्या माणसाला, ज्या माणसानी खरी मेहनत केली आहे मित्रांनो, त्याच माणसाला आपण जे क्रेडिट देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. कारण मलासुद्धा जे माझं शेतीमधलं उत्पन्न हे वाढवायचं आहे, म्हणून जे मित्रांनो त्या अमृत पॅटर्नला मी फॉलो करतो. आणि अमृत पॅटर्नमध्ये जे आपले दिनेश भाऊ आहे, ठीक आहे, किंवा जे आपलं अमृत काका हे नेहमी सांगत असतात की मित्रांनो ह्या गोष्टी ज्या आहे पूर्ण प्रकारे खोट्या आहे. आजही रोग असेल तर नक्की जे आहे तुम्ही आजच फवारणी करा आणि नेमका रोग कोणता आहे, ठीक आहे. कारण मित्रांनो आता सांगतो तुम्हाला मी, बघा रोग कोणता आहे यावर जे आपण फवारणी केली पाहिजे. त्यानंतर या पोळाच्या वेळेस जी कंडिशन असते आपल्या कपाशी पिकाची तुम्हाला मी सांगतो. जर मित्रांनो आता तुमची काळी जमीन असेल, ठीक आहे, पाणी जास्त, पाऊस जास्त जर पडत असेल तर मित्रांनो बोंडधारणा तुमच्या कपाशीला झाली असेल तर नक्कीच तिथे जे आहे तुम्हाला बोंडसड दिसेल, ठीक आहे. बोंडाला एक असा काळा लाल ठिपका दिसेल, ठीक आहे, आतमध्ये फोडल्यावर. त्यानंतर जे आहे त्यामध्ये एक अळी तयार होणार, त्या अळीला मित्रांनो बॅक्टेरियाची अळी आपण अशी म्हणतो, ठीक आहे. आणि त्याला शेतकरी काय समजते मित्रांनो, त्याला जे आहे बोंडअळी आली, बोंडअळी आली असं आपण समजतो. मित्रांनो हे ॲक्च्युली जे आहे, हे ॲक्च्युअल विषय जो आहे हा आहे मित्रांनो बोंडसडचा, ठीक आहे. जे आहे बॅक्टेरियाची जी फंगसची अळी आहे मित्रांनो ही तयार होत असते. कारण बघा जसं तुम्ही एखादा टिफिनचा डब्बा आहे, जर तो 2 दिवस आपण 4 दिवस खाल्ला नाही, त्यामध्ये एक फंगस तयार होते, त्यामध्ये अळ्या तयार होते. मित्रांनो बघा डब्बा जेव्हा पॅकमध्ये असतो त्यामध्ये अळी तर बाहेरून जात नाही, ही जे ॲटोमॅटिकली हे फंगस जे मित्रांनो हे तयार होते. बघा ही एक म्हणजे सायन्ससाठी काय एक रिॲक्शन आहे मित्रांनो, हे जे आहे गोष्टी होतातच. आणि अळी जी आहे मित्रांनो, अळी ही नॉन बीटी झाडावर जास्त ते नॉन बीटी झाडं असतात, ठीक आहे. प्रत्येक आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये हे नॉन बीटी झाडं असतातच काही ना काही, तिथे आपल्याला शोधणं गरजेचं आहे किंवा समजून घेणं गरजेचं आहे की नेमकी हे नॉन बीटी झाडं कोणते असतात. तर मित्रांनो तुम्ही ते स्क्रीनवर बघू शकता, हे जे माझ्या कपाशीमध्ये नॉन बीटी झाड मी तुमच्यासाठी स्पेशल दाखवासाठी जे आहे हे काढलेलं आहे. मित्रांनो तर आपल्याला जे आहे जर तुम्हाला फवारणी घ्यायची असेल मित्रांनो, ही फवारणी तुम्ही नक्की घ्या जी मी आता तुम्हाला सांगणार आहे. बघा बोंडांची जी अवस्था, तर मित्रांनो बोंडासाठी तुम्ही जे आहे नक्कीच तिथे एक बुरशीनाशक जे ब्ल्यू कॉपर आहे, कॉपर ऑक्झिक्लोराईड, याचं प्रमाण जे मित्रांनो तुम्हाला घ्यायचं आहे 30 ग्रॅम, ठीक आहे. हे जे आहे मित्रांनो काही ना काही प्रमाणात असो, काळ्या जमिनीत, ठीक आहे, जे बोंडसडचं प्रमाण जास्त असते जर पाऊस पडला तर काही ना काही प्रमाणात येतेच मित्रांनो, कारण या रोगावर जे अजूनही काही इलाज झाला नाही, ठीक आहे. त्यानंतर कॉम्बिनेशनमध्ये सोबत तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन 3 ग्रॅम तुम्ही प्रतिपंप घेऊ शकता 15 ते 20 लिटर पंपासाठी, ठीक आहे. कॉम्बिनेशनमध्ये ब्ल्यू कॉपरसोबत खूप चांगले त्याचे रिझल्ट्स आहे बघा बुरशीसाठी, ठीक आहे. तर नक्कीच जे तुम्ही हे कपाशीवर तुम्ही घेताना हे दोन औषध तर तुम्ही जे आहे नक्कीच घ्या. त्यानंतर बघा सोबतच तुम्हाला काय घ्यायचं आहे, थ्रिप्स असेल तर तुम्ही तिथे फिप्रोनिल घेऊ शकता. त्यानंतर त्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे इमिडा क्लोरोपिड, ठीक आहे. जर मागच्या फवारणी तुम्ही इमिडा घेतलं असेल तुम्ही यामध्ये मोनो घ्या. सगळ्यात मेन विषय म्हणजे कारण यावेळेस जे अडीसुद्धा जे मला बरेच प्रकारे जे कपाशी अडी दिसत आहे, तर त्यासाठी तुम्ही ॲसिपेटसुद्धा घ्या 30 ग्रॅम, ठीक आहे. तर नक्की जे तुम्ही ॲसिपेट, फिप्रोनिल, इमिडाक्लोरोपिड, त्यानंतर ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन जे आहे ते अर्जंटच घ्या, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त अजून प्रादुर्भाव आहे तो म्हणजे मित्रांनो पांढऱ्या माशीचा, तर त्यासाठी तुम्ही ॲसाटामाप्राईड म्हणून येते, ठीक आहे. त्याचं प्रमाण जास्त असेल तर 15 ग्रॅम घ्या, कमी पांढरी माशी असेल तर तिथे तुम्ही 10 ग्रॅम घ्या, ठीक आहे. ही फवारणी घ्या तुम्ही, बाकीच्या कसल्याही भसकटात तुम्ही पडू नका की अमावस्या आहे हे आहे ते, मित्रांनो काहीही फायदा नाही. जर तुम्ही वाट पाहणार तर हा रोग पोळ्यानंतर अजून वाढणार आणि तुम्हाला वाटणार की मित्रांनो अमावस्यानंतर माझ्या कपाशी अळी आली आहे, रोग खूप जास्त येतो, अमावस्यानंतर जे आहे माझ्या कपाशी खूप जास्त अळी आली, खूप जास्त रोग आला, आपण असं या गोष्टीला जे आहे बळी पडतो, ठीक आहे. रोग जे आहे आपल्या कपाशीवर ऑलरेडी आलेला असतो आणि 4 दिवस आपण लेट करतो आणि लेट केल्यामुळे आपल्या कपाशीवर रोग जे आहे खूप जास्त येतो आणि आपल्याला वाटतं की अमावस्यामुळे जो हा रोग आलेला आहे. या गोष्टी आपल्याला आता चेंज करावं लागेल शेतीमध्ये, कारण शेती आता पहिल्यासारखी आपल्याला करता येणार नाही. खूप जास्त चेंजेस आपल्याला यामध्ये करावे लागणार आहे, तेव्हाच कुठं आपला यामध्ये खर्च आणि जे ॲक्च्युअल रोग असतात या रोगावर आपल्याला जे आहे समजणार आहे की नेमके रोग कोणते आपल्या पिकावर येते, ठीक आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका प्रॅक्टिकल व्हिडिओसोबत. धन्यवाद.